नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार चोवीस जाहिरात आलेली आहे. आठ आणि नऊ तारखेला तुम्हाला लॉक करायचे तुमचे प्राधान्यक्रम. सो आतापर्यंत तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट करायचे. जनरेट करत असताना एक मेजर प्रॉब्लेम विद्यार्थ्यांना येतोय, तो म्हणजे भाषा विषयाचे विद्यार्थी. ज्या विद्यार्थ्यांचा पदवीमध्ये किंवा पदव्युत्तर पदवीमध्ये जर भाषा विषय भाषा विषयात त्यांनी जर केलं असेल ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन, तर अशा विद्यार्थ्यांना सहा ते आठ, सात, नऊ ते दहा आणि अकरा ते बाराला माध्यम मात्र सगळेच येत आहे. म्हणजे मी जर मराठी भाषेतनं जर माझं ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन केलं असेल तर मला जे ऑप्शन्स प्राधान्यक्रम येत आहेत ते इतर विषयातले पण येत आहे, कन्नडमधले पण आहेत, तमिळमधले पण आहे, हिंदीमधले पण आहे, इंग्लिशमधले पण आहे. मग नेमकं माध्यम कोणतं घेऊ मी? मग मला हा प्रश्न जर येत असेल तुमच्या पुढे तर याच्यासाठी पवित्र पोर्टलवरती त्यांनी दिलेले एक नोटिफिकेशन आहे, त्या नोटिफिकेशन बद्दल मी आज तुमच्याशी बोलणार आहे. प्रश्न तुमच्या समोर आहे, भाषा विषयासाठी सर्व माध्यमातून प्राधान्यक्रम देऊ का, हा प्रश्न आहे. परत अडचण येऊ शकते पुढे जाऊन, मला अपात्र ठरवतील का सगळे माध्यम जर दिले तर? मग मी माझ्या स्व सर्टिफिकेशन मध्ये, मी स्वतःच्या सेल्फ सर्टिफिकेशन मध्ये जे मेन्शन केलंय त्यानुसार तर मला हे वेगळंच येतंय का काय? मग माझा विषय वेगळा आहे, भाषा विषय वेगळा आहे आणि इथे माध्यम वेगळं येतंय, मग चुकीचं तर काही नाहीये ना मला? तर त्या संदर्भात नोटिफिकेशन पुढे जाऊन मला अपात्र ठरवतील का? तर इथे मी तुम्हाला आन्सर नाही, अपात्र ठरवणार नाहीये. प्राधान्यक्रम द्यायचे का? तर येस, तुम्हाला द्यायचे आहे. याचं उत्तर काय आहे? द्यायचे आहे. आणि माझी निवड झाली तर मला वेगळे कागदपत्र लागतील का? नाही, वेगळे काहीच कागदपत्र लागत नाही. आता या संदर्भात तुम्हाला मी सांगितले, उत्तर देऊन टाकले, पण या संदर्भात नोटिफिकेशन काय सांगतंय बघा. नोटिफिकेशन तुमच्या समोर आहे, सहा फेब्रुवारी म्हणजे आजच आलेलं एक नोटिफिकेशन आहे. ह्या नोटिफिकेशन मध्ये महत्वाचा सांगितलेला हा मुद्दा आहे, शंका समाधानामध्ये एक नंबरचा मुद्दा आहे. इयत्ता सहावी ते आठवी, इयत्ता नववी ते दहावी या गटातील भाषा विषयासाठी अर्हताधारक उमेदवाराने ज्या भाषा विषयातून पदवी, आता तुम्हाला माहिती आहे या यांना काय लागतंय, पदवी बेसिक तुमचं क्वालिफिकेशन असावं लागतं. पदवी असेल तर ज्या त्या विषयामध्ये ज्या विषयामध्ये तुम्ही पदवीमध्ये तो विषय घेतलाय, म्हणजे जो भाषा विषय होता तो पदवी काळात होता. दुसरं काय सांगितलंय, अकरा ते बारावी या गटातील पदांसाठी ज्या भाषा विषयातून पदव्युत्तर पदवी पोस्ट ग्रॅज्युएशन केली असेल असे उमेदवार अशा उमेदवारांना सर्व माध्यमांच्या व्यवस्थापनांचे त्या त्या भाषा विषयाचे प्राधान्यक्रम जनरेट होत आहेत. सर्व माध्यमांचे जनरेट होत आहे, सर्व माध्यमाचे, मराठी, इंग्लिश, हिंदी किंवा कन्नड, तमिळ वगैरे वगैरे. त्यामुळे वर नमूद अर्हता असेल व प्राधान्यक्रम जनरेट होत असतील तर उमेदवारांनी असे प्राधान्यक्रम लॉक करण्यास हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही. नोटिफिकेशन तुमच्या बरोबर आहे, सो काळजी करू नका. तुम्हाला इतर माध्यमातले जर प्राधान्यक्रम येत असेल तर डेफिनेटली लॉक करा. मी सांगितलेले जे प्रश्नांची उत्तर होती ती या नोटिफिकेशन मध्ये बरोबरच आहे, सो काही काळजी करू नका. काही शंका असेल अजून तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या मनातील सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला इथेच मिळणार आहे. सो सगळं बघून नंतरच प्राधान्यक्रम तुम्हाला लॉक करायचे. काही आमचे लाईव्ह सेशन पण संध्याकाळी असणार आहे. आज तीन दिवस कंटिन्यू लाईव्ह सेशन दुपारी तीन वाजता तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. सो लाईव्ह सेशन तुमचे प्रश्न विचारू शकता, त्या प्रश्नांची उत्तर सुद्धा आम्ही विजय शेळके सर आणि मी स्वतः त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. सो तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.